व्यवस्था देखील येथेच केलेली आहे. कोणी जेवण केल्याशिवाय जाऊ नये आणि वाहन व्यवस्था राहील. कोणीही आपल्या वाहनाने किंवा पायी जाण्याचा प्रयत्न करू नये. आपल्या प्रा केंद्राच्या वाहनामार्फतच आपणास घरी सोडण्यात येईल. कृपया सगळ्यांनी जागेवरच बसून राहायचं आहे. ज्यांना बोलवलं जाईल त्यांनीच फक्त कार्यक्रमासाठी पुढे यायचंय. बाकी नोंदणी आणि आपली प्रयोगशाळेची कामं कंटिन्यू सुरू करा. नोंदणी, प्रयोगशाळा आणि इतर ठिकाणच्या तपासण्या, हिंदुजा व्हॅनमधील तपासणी, आपल्या स्त्रीरोग तज्ञांमार्फत तपासणी सुरू करायची. गरोदर महिलांची प्रथम तपासणी केली.
राज्यमंत्री मेघना साकोरे- बोर्डीकर यांनी आदिवासी महिलांसोबत केली मकर संक्रांत साजरी. पालघर. मकर संक्रांतीचं औचित्य साधून संपूर्ण महाराष्ट्रात वाण आरोग्याचे सुख कुटुंबाचे आरोग्य शिबिर महिलांसाठी राबवले जाणार आहे. जामसर, तालुका जव्हार, जिल्हा पालघर येथे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला बालविकास, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम राज्यमंत्री मेघना साकोरे- बोर्डीकर यांनी या आरोग्य शिबिराची आदिवासी दुर्गम भागातून सुरुवात केली. यावेळी हळदी कुंकू देत आदिवासी महिलांसोबत मकर संक्रांत सण साजरा केला.